यार रमेश.
अरे सुरेश, ये आत ये. काय रे, कसा आहेस तू?
हां, मी तर बरं आहे रे.
काय झालं रे, अचानक कसं काय आला?
काही नाही रे, सहज आलो.
असंच तर तू कधीच येत नाहीस.
जर मी तुला काही सांगितलं तुला वाईट नाही वाटणार ना?
काय झालं रे, बोल ना.
तुझ्या बायकोला मी आता मार्केटमध्ये बघितलं. तुझी बायको आधीसारखी राहिली नाही यार, खूप बदलली आहे ती.
होय, काय बोलतोयस तू? तू जे बोलतोयस ते मला कळत नाही रे.
आधी जेव्हा तुझी बायको बाहेर जात होती तेव्हा साडी घालून जायची, पण आता मी बघतो तर ती चुडीदार घालून बाहेर जाते आणि तेही वरती बिना ओढणीची जाते. असं बिना ओढणीची ती बाहेर जाते तर तू तुझ्या बायकोला काही बोलत नाहीस का?
अरे तर काय झालं यार, त्यात वाईट काय आहे? बिना ओढणीचं बाहेर जाण्यात चूक काय आहे ते?
अरे यार, तुला कळतंय की नाही? एकदा जेव्हा मी ऑफिसला चाललो होतो, तुझी बायको नाईटी घालूनच खाली येऊन भाजी विकत घेत होती रे. माझी बायको जेव्हा मला हे बोलली मला विश्वासच नव्हता, पण एक दिवस मी स्वतः माझ्या डोळ्यांनी हे पाहिलं, फक्त नाईटी घालून भाजी विकत घ्यायला आली. यार, या सगळ्याबद्दल तू विचारत नाही का तिला?
अरे आता तिचं लग्न झालंय, ती काय लहान मुलगी आहे का? तिला आपण कोण सांगणार की हे घाल किंवा हे नको घालू? तिला जे योग्य वाटेल ते ती घालू शकतेच ना. याबद्दल मी तरी तिला काय सांगू? जे पण तू काय सांगतोयस ना, मला वाटत नाही त्यात काही चूक आहे. बघ, बिना ओढणीचं बाहेर जाते त्यात काय चूक आहे मला सांग बरं. फक्त नाईट ड्रेस घालून जर ती भाजी घ्यायला गेली तर त्यात चूक काय सांग बरं?
काय यार, तूही असाच बदललास. परिवाराची आबरू खूप महत्वाची आहे रे, समजून घे.
ए, जर ती बिना दुपट्ट्यानी बाजारात गेली, नाईटी घालून भाजी घ्यायला गेली तर तू असं कसं म्हणू शकतोस रे की माझी इज्जत गेली म्हणून?
अरे मी तुला इतकं महत्वाचं सांगतोय, तुला कळतंय की नाही?
ठीक आहे ठीक आहे, मला सगळं कळतंय. हे तू मला का बोलतोयस? माझी बायको येईल ना तेव्हा तू तिला बोल.
काय झालं हो? कुठल्या बाबतीत असं इतकं सिरियस डिस्कशन सुरू आहे?
अजून काय, तुझ्याबद्दलच बोलत होतो.
माझ्याबद्दल? माझ्याबद्दल काय आहे असं?
तू बाजारात जाताना दुपट्टा घेत नाही आणि चुडीदार घालून जाते ना, आणि नाईटी घालून खाली भाजी घ्यायलाही जाते ना, ही तुझी खूप मोठी चूक आहे असे आपले सर कंप्लेंट करायला आलेत. याला तुला सरळ बोलता येणार नाही ना, म्हणून तू मला बोलायला आलाय.
हे काय? यात इतकं वाईट काय वाटलं तुम्हाला?
त्याचं असं आहे की असंच बाहेर जाणं बरोबर नाहीये ना.
हं. काय वाईट आहे यात? मला काही समजलं नाही. तुम्ही जरा नीट सांगाल?
जर तुम्हीच असं कराल तर सगळे असंच करतील ना?
हं. करायचं असेल तर करेल. तर यात वाईट काय आहे?
नाही हो, रस्त्यावर सगळेच तुम्हाला चुकीच्या नजरेने पाहतील ना.
हां. कोण? कोण बघेल मला? पुरुषच ना? बरोबर बोलतेय ना मी? बोला ना आता.
हो बरोबर.
पण यात चुकीचं काय आहे? मी ओढणी न घालता बाहेर जाते हे चुकीचं आहे का? की मला वाईट नजरेने बघणारे पुरुष चुकीचे आहेत? बोला ना आता.
ते त्याचं असं आहे की
कुठल्या जागी कुठले कपडे घालायला हवेत हे मला खूप चांगलंच माहिती आहे. तुम्ही मला शिकवण्याची काही गरज नाहीये. ते सगळं जाऊ द्या. तुमचा 90s मधला जन्म आहे ना? पण तुमचे विचार का अशा आजोबांसारखे आहे? आजच्या जनरेशनच्या मुली असंच ड्रेसअप करतात ना? हं.
बघ, जसं तू मला बोललाय ना तसं कधीच कोणाला बोलू नको. अजून एक गोष्ट, डी ब्लॉकमध्ये जो कार्तिक आहे ना त्यालाही असं कधी बोलू नको. तो माझ्यासारखा नम्रपणे बोलत नाही. तो तुझी पूर्ण इज्जत मातीमोल करेल. हे सगळं आवश्यक आहे का?
ठीक आहे यार, मी आता घरी निघतो.
तुमचा मित्र कुठे गेला? मी त्यांच्यासाठी चहा आणला होता.
जे तू रिॲक्ट केलं ना त्याने तो खूप घाबरला आणि घाबरून तो पळूनच गेला. हा चहा मला दे.
हं. स्वामी? स्वामी?
स्वामीजींना भेटायला आलात का?
हो.
यात. स्वामीजींची तब्येत ठीक नाहीये, जरा शांतपणे बसून जा.
हं. ओके. नमस्कार स्वामी.
का हो, तुम्ही अशा खाली का बसला आहात?
तुम्ही एक महान स्वामी आहात म्हणून तुम्ही वर बसला आहात. मी एक सर्वसाधारण स्त्री आहे म्हणून मी खाली बसली आहे.
<laughs> तुम्ही आधी उठून इथे सोफ्यावर बसा.
मला तुम्हाला आदर द्यायचा आहे म्हणून मी खाली बसते.
मला इथे कोणीही भेटायला येतं तेव्हा मी त्यांना असं खाली बसू नाही देत. तुम्ही आधी सोफ्यावर येऊन बसा.
ते कसं बरोबर राहील स्वामी? मी खालीच बसते.
ठीक आहे, मग मीही जमिनीवरच बसतो. ठीक आहे.
अरे अरे नाही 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 स्वामी, मी स्वतः सोफ्यावर येऊन बसते.
आता सांगा, तुमची काय समस्या आहे?
स्वामी, माझं लग्न होऊन आता 5 वर्ष झाली, पण अजूनही मला मूल झालं नाही. घरी माझ्या सासूबाई, माझा नवरा मुलगा नाहीये म्हणून मला खूप रागवतात. स्वामी, तुम्हीच मला आता पुत्र वर द्या.
जर मूल जन्माला आलं नाही तर कुठल्या अनाथ आश्रमात जाऊन तुम्ही मूल दत्तकही घेऊ शकता.
त्याचा काही चान्सच नाहीये स्वामी. माझा नवरा कधी ऐकणारच नाहीये.
त्यांना एकदा इथे घेऊन या, मी स्वतः त्यांच्याशी बोलेन.
नाही स्वामी, माझा नवरा इकडे नाही येणार. तुम्हालाच कसंही करून मला पुत्रासाठी वर द्यावा लागेल स्वामी.
नाही नाही, ऐका ताई, तुम्ही तुमच्या नवऱ्यासोबत एका चांगल्या हॉस्पिटलला जाऊन दोघंही एक चांगली ट्रीटमेंट घ्या. जर तुम्ही दोघांनी असं केलं तरच तुम्हा दोघांना एक गोड गोंडस मूल जन्माला येईल.
नाही स्वामी, आम्ही हॉस्पिटलला नाही जाऊ शकत. तुम्हीच मला मूल व्हायला हवं असा आशीर्वाद द्या.
ऐका ताई, मी जे तुम्हाला सांगतोय ते तुम्हाला कळतं आहे की नाही?
ते सगळं मला कळतंय स्वामी, पण हॉस्पिटलला न जाताच आम्हाला मूल जन्माला घालायचंय.
असं कसं होईल? आधी तुम्हा दोघांना एका चांगल्या हॉस्पिटलला जायला हवं. अशा कुठल्याही हॉस्पिटलमध्ये तुम्ही आणि तुमचा नवरा एकमेकांजवळ आले तर प्रॉब्लेम येतो कुठे आहे हे तर आपल्याला कळेल. प्रॉब्लेम नक्की कोणाचा आहे, त्यांनी जर ट्रीटमेंट घेतली तर नक्कीच तुम्हाला मूल जन्माला येईल. हे सगळं सोडून माझ्याजवळ येऊन मूल हवं मूल हवं हे म्हटलं तर मी डॉक्टरसारखं सांगेन काय?
तुम्ही नक्कीच हे सगळं करू शकता. जर तुम्ही आशीर्वाद दिला तर आम्हाला मूल नक्की होणार आहे.
ऐका, तुम्ही काय मूर्ख वगैरे झालात का? मी इतक्या वेळाचं तुम्हाला हे सगळं समजावून सांगतोय, तुम्हाला सगळं कळतंय की नाही?
मला सगळं कळतंय स्वामी, तुम्हाला काय इतकं टेन्शन येतंय?
ऐका, मला सगळं कळलं आहे हे पुन्हा मला सांगून पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी तुम्ही माझ्याशी बोलताय. अरे देवा, हे ऐका, अरे पटकन मला ती बीपीची गोळी आणून द्या रे, नाहीतर यांचं अजून ऐकलं तर बीपी वाढून मरेन मी.
हो स्वामीजी, आणतो स्वामीजी. आलो आलो, आत्ता आलो स्वामीजी.
माझी आई, माझ्याच्यानी काही होत नाहीये.
हे घ्या स्वामीजी तुमचं औषध.
दे लवकर दे. अरे बापरे.
स्वामी, मूल जन्माला घालायला मला आशीर्वाद कधी देणार आहात?
ए, तू अजूनही इथेच बसली आहेस का? अरे तिकडने ती काठी आण रे जरा.
स्वामीजी.
अरे स्वामी, इतकुशा गोष्टीसाठी तुम्ही इतकं का रागावलात?
ही अशी ऐकणार नाही, हिचे हाड तोडावे लागतील.
अरे स्वामी, मला तर मारतील आता.
ए कुठे चालली? थांब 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 आता, थांब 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 ना.
इथून पुढे मी इथे नाही येणार कधी.
बाप रे बाप. मॅडम, इथे कुठली मेस आहे असं कोणी सांगितलं मला?
हो, हीच आहे मेस. तुम्हाला काय हवंय सांगा.
हेच की तुमच्या मेसमध्ये महिन्याभराच्या जेवणाचा काय खर्च येतो हे विचारायचं होतं मला.
पहिले आमच्या जेवणाची टेस्ट तर करून बघा. आत या ना तुम्ही.
ठीक आहे, येतो.
हो, या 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 या, बसा.
हं.
तर तुम्ही काय खाणार सर?
काय आहे जरा सांगा.
फक्त इडली आहे.
इडली? ठीक आहे, 2 इडल्या द्या.
सुमी, सरांसाठी 2 इडल्या आण बरं.
हो ठीक आहे आई.
सर, तुमचं राहणं कुठलं आहे?
आम्ही कानपूरचे राहणारे आहोत.
कानपूर?
हां.
आम्ही पण कानपूरचेच आहोत.
अरे वा, तुम्ही कानपूरचे आहात का?
हे घ्या सर.
हो.
कानपूरला कुठे?
कानपूरजवळ एक छोटंसं गाव आहे.
अरे वा, इडली तर खूप छान आहे.
खाल्लं तुम्ही?
हां, खाल्लं ना.
अजून 2 इडल्या आणू का?
नाही नाही, नको आहे.
का, इडली चांगली नाहीये का?
नाही नाही, खूप छान होती.
सुमी, अजून 2 इडल्या आण ना.
हां, हो ठीक आहे आई. आरामात खा सर.
ओके, आता महिन्याभराच्या खाण्यासाठी किती द्यावे लागतील?
आमच्या मेसचं जेवण खूप टेस्टी असतं. आमची मेस खूप फेमस आहे. महिन्याचे 6,000 लागतील.
काय? 6,000?
6,000 नाही, फक्त 6,000.
6,000 मी तर देऊच नाही शकणार. बघा, मी 3,000 देऊ शकतो, त्याहून जास्त नाही.
ठीक आहे, तर एक काम करा, या इडलीचं बिल पे करून जा.
या इडलीचे किती झालेत?
400 रुपये.
काय, 400 रुपये?
400 रुपये नाही सर, फक्त 400 रुपये.
ही कानपूरवाली नाही, नागपूरवाली वाटते. आता काहीच उपाय नाही.
500 रुपये? 100 रुपये सुटे नाही आहेत माझ्याकडे.
माझ्याकडेही सुटे पैसे नाही आहेत. सगळ्याच्या सगळ्या 500च्याच नोट आहेत.
100 रुपये सुटे देण्याऐवजी मी एक काम करते, तुम्हाला एक इडली देते. सुमी, सरांसाठी एक इडली
हां
काय, पुन्हा
आण बरं.
ठीक आहे आई.
इडली?